नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत शहापूर येथे गारमेंट शोरूम फोडून दोन शिलाई मशीनची चोरी एकोणचौतीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास शहापूर तालुका हातकणंगले येथील तुळजाभवानी अपार्टमेंट मधील एका गारमेंट शोरूमचं शटर फोडून अज्ञात चोरट्यानं चौतीस हजार पाचशे रुपयांच्या दोन शिलाई मशीन चोरून नेल्याची घटना समोर आली आहे या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे फिर्यादी श्वेता दीपक कोळेकर व सत्तावीस शहापूर यांनी दिलेल्या माहितीवरून दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊच्या मधील गार्मेंट दुकानाचा शटर अज्ञात दुकानात प्रवेश केला या ठिकाणाहून जॅक एट टू कंपनीच्या पांढऱ्या रंगाच्या दोन शिलाई मशीन्स अनुक्रमे अठरा हजार व सोळा हजार पाचशे रुपये किमतीच्या चोरून येण्यात आल्या एकूण चोरीला गेलेल्या मालमत्तेची किंमत चौतीस हजार पाचशे रुपये इतकी आहे चोरीची ही घटना दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उघडकीस आली असून पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर यांच्या फिर्यादीवरून व पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे यांच्या तपासावरून पुढील चौकशी सुरू आहे पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज व इतर पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली आहे अज्ञात चोरट्याचा शोध घेण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा